हमारे चैनल को लाइक करें, शेअर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
हिंगोणा जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेतील मुख्याध्यापिका यांची विद्यार्थिनींना अश्लील शिवीगाळ, पालक संतप्त. पालकांनी शाळेला ठोकले कुलूप. हिंगोणा येथील जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेमध्ये अनुचित प्रकार. शाळेतील मुख्याध्यापिका हीच विद्यार्थिनींना लज्जा वाटेल अशा वर्तणुकीत वागतात व विद्यार्थिनींना अतिशय खालच्या थरात मनात येईल त्याप्रमाणे शिवीगाळ करतात. ही घटना आजची नसून ही बऱ्याच दिवसापासून हा वाद चालू असून शाळेतील विद्यार्थिनी बऱ्याच दिवसापासून तक्रार करून सुद्धा या विषयावर कोणत्याही प्रकारची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दखल घेण्यात आलेली नाही. चीफ एडिटर आसिफ तडवी सोबत मी अँकर समीरा हेमंत तडवी आणि आमचे रिपोर्टर फिरोज तडवी यांची खास रिपोर्ट. बघत राहा आमचं King star News. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बरं, मी काय म्हणतो, काय करता शिक्षक लोक शाळेत?
मॅडम आम्हाला म्हणता की तुम्ही तमाशातल्या रांडा आहे.
बरं.
आणि आम्हाला तिकडे सुले धाडता आणि सरांना फक्त एकच दिवस मुतारे उघडलत्या आणि हात धुवायचं उघडलतं. आणि सर म्हणत, साहेब लोक जर कधी आले की हो, हो, हो म्हणायचं, हो सांगायचं.
बरं, हे वरिष्ठ अधिकारी आहेत त्या शिक्षकांचे, हां, दणके साहेब. बरं, काय अजून काय प्रकार आहे शाळेमध्ये?
ते मॅडम आम्हाला शिव्या देतात.
हां, अजून?
आणि आमच्या वर्गापासून जाताना नाक तोंड मोडतो, नाक वकडं तोंड मोडता.
बर.
बरं, कोणत्या मॅडम आहे त्या?
जावडे मॅडम, जावडे मॅडम. आणि आमच्या असं नाक तोंड मोडीकन जाता आमच्याकडे. आणि पोरीले म्हणता कार्यक्रम घेतात आणि मॅडम म्हणता की कार्यक्रम नको घ्या. आणि म्हणता मॅडमले म्हणता की तुझ्या पोटात चाकू खुपशी देईन मी.
दुसऱ्या मॅडमला धमकावता, कार्यक्रम घेतात.
त्या मॅडम शाळेत राहतील तर लोक शाळेत येणार नाही. मॅडम जाणार नाही, शाळेत येणार नाही.
बर.
त्या मॅडम जाते तेव्हा आम्ही शाळेत येऊ.
बर.